हे बघा, फ्री ड्रिंक ठेवलेले आहेत लाकडाच्या ह्याच्यामध्ये. आता हे मी ट्राय केले. ही बोलते त्यातल्या त्यात थोडा नॉर्मल होते, हे भरपूर स्ट्रॉंग आहे म्हणतात. पण हेच पिऊन बघितलं ना, एकदम वेगळ्या पद्धतीने, म्हणजे विस्कीच्या हिशोबाने फ्री ड्रिंक. आणि अशातून घ्यायचं आणि ते प्यायचं. दुपारचे 2 वाजले आणि हा मॉल आहे मोठा, पार्कसन म्हणून, लाओसमधला कॅपिटल. हा सुद्धा एक मॉल आहे. आणि समोर बघा मस्टँग उभी आहे. फोर्डच्या बाकीच्या गाड्या आहेत आणि मस्टँग सुद्धा आहे रेड कलरची, दिसतंय ना. भरपूर मोठा शॉप आहे. हा, पण भरपूर गरमी आहे, 37 आहे. आणि हा इकडचा मॅकडोनल्ड्स लॉटरी एरिया. इतकं खास नाही, फक्त स्पायसी चिकन बर्गर बेस्ट आहे, बाकीचं सगळं स्वीट आहे. हा काय दिसतंय मस्त आहे. मी ॲक्च्युली जातोय जिमला,
ຂັບນິ້ມຫຼາຍ ນິ້ມຫຼາຍ.
इथेच राईटला दाखवले.
ຕ້ອງຫ່ວງເລີຍເນາະ ເລື່ອງບຸກໂຄນລຸຍຊາຍລຸຍຫຍັງ ຖືວ່າຕົວນີ້ຕອບໂຈດເລີຍ. ຖືວ່າດີຫຼາຍເນາະ ສຳລັບ
हे सुद्धा गौतम बुद्धच आहेत, फक्त ते मूर्ती यांच्याकडे वेगवेगळ्या आहेत.
ໃຈຊື້ ຕົວນີ້ກໍເປັນການຕະຫຼາດ
मी एखाद्या लोकलला विचारलं, त्यांनी सांगितलं. आपली स्कॉर्पिओ बघा महिंद्राची, ती सुद्धा KUV आहे. तिकडे टेम्पो आहे.
ມີຄວາມປອດໄພ ຂໍຂອບອົກຂອບໃຈນຳອັນທີ່ວ່າທາງຟອດທີ່ວ່ານະໂຍບາຍ ຫຼືວ່າໃຫ້ທຶນສະໜັບສະໜູນອັນແກ່ລູກຄ້າ.
समोर मस्टँग आहे.
ໄດ້ມາທົດລອງຂັບ.
ओके, तो बोलला जिम इकडेच आहे आतमध्ये.
ຖືວ່າມັນເຮັດໃຫ້ ຄວາມເຊື່ອໝັ້ນຂອງລູກຄ້າທີ່ຈະມີໃນຕໍ່ໜ້າໃນການຊື້ ບໍລິສັດຟອດໄດ້ຫຼາຍຂຶ້ນຕື່ມເນາະ.
हा. Ford ranger. ऊन भरपूर आहे.
ຜູ້ທີ່ບໍ່ເຄີຍຜ່ານ
या सगळ्या गाड्या अशाच आहे इकडे, एकदम हाय हाय वापर.
ມີຄວາມສຳຄັນ.
हा, असं. हा इकडचा लोकल ड्रेस आहे. लाव पब्लिक बँक आहे. ते बघा, VIP fitness club. एवढ्या मोठ्या मॉलमध्ये दिसून तर भारी वाटते.
करूया आजचं एक्सरसाइज. ते बघ, टॉवेल दिलं आहे एक आणि हे वॉच दिलं आहे, जे की तुम्हाला लॉकरसाठी आहे. अशा पद्धतीने देणार आहे. आता एक महिना व्यायाम करायला भेटला नव्हता, म्हटलं पहिलं कार्डिओपासून सुरू करूया आणि नंतर लेग अँड बॅक. बरी आहे, मोठी जिम आहे. लेग एक्सरसाइज झालं आहे, आता बॅकवरती आलं आहे. बॅकच्या नंतर थोडा चेस्ट करूया, तिन्ही आज करणं गरजेचं आहे. आता बायसेप ट्रायसेप, हा कॅफेटेरिया आहे इथला. बाकी आहे एकदम वेल बऱ्यापैकी आहे, फक्त फी जास्त आहे. एका दिवसाचे तरी दुबईच्या कम्पॅरिझन स्वस्तच आहे म्हणा. $10 घेतलं आहे, त्याच्यामध्ये शॉवर, स्टीम आणि लॉकर वगैरे सर्व इन्क्लूड आहे आणि त्याच्या कॉम्प्लिमेंटरी एक कॉफी दिली. आता इथे लॉकर कसं आहे माहिती आहे, ह्याच्यावरती जो नंबर दिला आहे, म्हणजे आता माझा नंबर आहे 47. 47 कुठे आहे? इकडे असेल. हां, हा बघा 43, 44, हा 47 आहे. तर इथे मला फक्त हा टच करायचा आहे. अरे यार. <laughs> हे बघा, आता हा रूम आहेत असे, हे म्हणजे लॉकर आहेत. तर हे उघडण्यासाठी इथे फक्त टच करायचं आहे. उघडलं. याच्यामध्ये हे सर्व ठेवायचं आणि आंघोळीला जाऊ शकतं. काय सीन आहे बघा, एकदम ऑसम आहे. हाईट मोजण्यासाठी सुद्धा आहे. इथे युरिन, हे शॉवर आणि हे स्टीम. वाव, जाकुजी सुद्धा आहे. हा हा, इथे सगळे ह्यांच्याच भाषेमध्ये लिहिलं, काय समजत नाही. हे स्टीम आहे.
चला स्टीम घेऊया, नंतर जाकुझी आणि त्याच्यानंतर इकडे शॉवर. शॉवर झाल्यावर हेअर ड्रायर आहे. केस तर नाही आहे डोक्यावर, पण ठीक आहे. 1699चा शूज आहे, म्हणजे 1 मिलियन. 1 मिलियन म्हणजे किती होतात माहिती आहे? 4, हां, 8,000 रुपयाचा शूज होता तो, $100. हे बघा किती जवळून होतं इथून. बाया मूर्ख माणसाने मला तिकडे पुढे पाठवलं. इथून एकदम शॉर्टकट होता, मी इथून मगाशी आलेलो. लँग्वेज बॅरियर आहे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहेत. आता थोडंसं ऊन कमी झाल्यासारखं वाटतंय. ओके, हे टायमिंग थोडं लेट लावले, पण इथे आता 5 वाजायला आलेत. आंघोळ झाल्या, सर्व झालं. आता जिथे हॉस्टेल आहे ना तिथे पण स्विमिंग पूल आहे, पण ते दुपारचे सगळे उघडे नांगडे झोपलेले असतात, तर आपण थोडं वेगळं वाटतं. आणि मला ते त्यांचे काही बोलतात ना ते कपल असे असतात, आपण तिथे मध्येच जाऊन डुबकी पोरायची, तर आता तेवढे लहान नाही आहोत ना. हा असं रोबो बघा बॉक्स. बाकी मॉल बेस्ट होता, मला काही एवढं मी फिरलो नाही, फक्त गेलो तिथे जिममध्ये गेलो तेवढे. कारण बघायला गेलो ना तर सर्वच गोष्टी चांगल्या वाटतात, मग ते फोकस नाही राहत काय गोष्टी करायच्या, आणि नको तिकडेच वेळ वाया जातो. आंब्याचं झाड बघा, हे कसलं झाड आहे काय माहिती. कापूस. हा सॅलड खाऊया काय, सगळं आहे बघा, शिंपले विंपले आहे, पण ते काय आहे तर ते व्यवस्थित साफ नाही करत. थायलंड एक वेळ ठीक आहे, पण इकडे बघितलं ना साफ नाही करत. ते नाही साफ केल्यामुळे मग काय होतं, फूड इन्फेक्शन होतं आणि सगळं ढवळून काढतात.
ते नको म्हणालो. तसं इंडियन रेस्टॉरंटसुद्धा आहे इकडे आणि आहे कम्पेअर ठीक आहे, इतकं पण हे नाही आहे. बघूया जवळपास कुठे आहे. बघा, हे पुन्हा आता तुम्हाला एक बुद्धविहार दिसले. असे भरपूर आहेत. किती आकर्षक आणि सुंदर वाटतंय बघा. Okay, technology for Australia, JD pulls.